नमस्कार मित्रांनो, vlogger Sahilya zero नाईनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही गेलो होतो सातवण्याला गणपती बघण्यासाठी. तिथली गर्दी पाहून मी चक्क झालो. आईस्क्रीमचे गाडे तर ढिगाण होते तिथे. रात्री लेट गेल्यामुळे थोडीशी गर्दी कमी झाली होती. आम्ही थोडंसं तिथून पुढे गेलो आणि आम्हाला भेटली रस्त्यात ॲम्ब्युलन्स. ट्रॅफिक असल्यामुळे ॲम्ब्युलन्सला आम्ही वाट काढून दिली आणि आम्ही गेलो हलते देखावे पाहायला. किरणदाने वगैरे पाया पडून घेतल्या आणि डायरेक्ट आम्ही गेलो सतीश पारसेच्या घरी. भावाने छावाचा हलता देखावा केला होता. तिथून आम्ही गेलो डायरेक्ट कुर्तनवाडीला. ऋषीदा तर गर्दी पाहून म्हणत होता, आता कधी नंबर लागणार. तिथे एवढी गर्दी होती की जणू काय जत्राच भरली होती. आम्ही डायरेक्ट गेलो हलता देखावा पाहायला. आणि ह्यो बघा, याला कसं झाडावर लटकवलंय. आज जाऊन बघतोय तर काय, भावाच्या तर तोंडातनं रक्ताचं पाणी पडालंय. आणि हे देखावे सगळे सजीव आहेत. तिथून आम्ही बाहेर पडलो आणि ही दिदी काय लईच भियाली होती. तिथून डायरेक्ट गेलो आम्ही करंजगावात. करंजगावात जाऊन मला भेटला शिवराज. शिवराजला मी भेटून गेलो डायरेक्ट पांडूच्या घरी. पांडूने एक नंबर असा हलता देखावा केला होता. धन्यवाद.